चोपडा सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. चोपडा तालुक्यातील हातेड, घोडगाव, सतरासेन, अडावद, चाळणी, गलंगी अशा अनेक गावांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग जिप विभागाने केलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून या रस्त्यावर उपविभागीय अभियंत्यांच्या टक्केवारी मोठ्या प्रमाणात घेतल्यामुळे रस्ते पहिल्याच पावसामध्ये खराब झाले. जणू या दोन विभागाने आमदारांना बदनाम करण्याची सुपारी घेतली असल्याचं बोललं जात आहे. कारण आमदारांनी आणलेला निधी हा खड्ड्यात टाकण्याचा प्रयत्न या दोन विभागाने केल्याचे सिद्ध होत आहे. काही ठिकाणी तर अद्याप रस्ते नाही, कोणी रस्ता देईल का असे स्थानिक शेतकरी वाहनधारक मागत असेल तर या दोन कार्यालय कशासाठी? लवकरात लवकर या दोन कार्यालय बंद करण्यात यावं आणि कुठेतरी नवीन बांधकाम विभागाला हे गाव जोडून द्यावे, जेणेकरून जे रस्ते काही दिवसांपूर्वी खड्डे बुजले ते पहिल्या पावसात जसेच्या तसे खड्डेमय झाले. आणि तसेच काही शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये जाण्यासाठी लागणारे साहित्य घेऊन मग ते शेतीसाठी गाढव, बैल, छोटी गाडी, ट्रॅक्टर अशा वाहनाला जाण्यासाठी देखील परिपूर्ण रस्ते नाहीत. त्या रस्त्यांवर थातूर मातूर काम करून फक्त उपविभागीय अभियंता, ठेकेदार, शाखा अभियंता हे बिल पास करून घेतात व त्या पैशांच्या वर ऐश करत आहे. म्हणून चोपडा तालुक्यातील रस्ते खड्ड्यात का चोपडा खड्ड्यात हे मात्र सांगणं योग्य वाटत नाही. म्हणून आता तरी आमदारांनी याकडे लक्ष द्यावं, कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक विरोधी आपल्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करतील. त्याआधी ज्या ठेकेदाराने टक्केवारी दिली असेल, ज्या शाखा अभियंत्याने व उपविभागीय अभियंत्याने याचा मलिदा केला असेल, अशा भ्रष्टाचारांवर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी चोपडा तालुक्यातील सर्वसामान्य जनता व वाहनधारक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.